जवळपास ठरलं, माढ्यातून महादेव जानकरांचं उमेदवारी, निंबाळकर यांच्याविरुद्ध होणार लढत. माढा मतदारसंघासाठी महाविकास आघाडीचा उमेदवार जवळपास ठरला आहे. या जागेवर महादेव जानकर यांची उमेदवारी जवळपास निश्चित झाली आहे. गेल्या अनेक दिवसांपासून माढा या लोकसभा मतदारसंघाची विशेष चर्चा आहे. महाविकास आघाडी या जागेवर कोणाला उमेदवारी देणार याकडे सर्वांचेच लक्ष लागले होते. दरम्यान आता हा सस्पेन्स जवळजवळ संपला आहे. महाविकास आघाडीतर्फे माढ्यातून राष्ट्रीय समाज पक्षाचे नेते महादेव जानकर यांनाच उमेदवारी मिळणार हे जवळजवळ स्पष्ट झाले आहे. कारण sharadpawar यांच्या वाट्याला आलेल्या 9 जागांची संभाव्य यादी समोर आली आहे. यामध्ये माढा या मतदारसंघाचाही समावेश आहे. माढ्यासह बारामती, रावेर, सातारा, शिरूर, नगर दक्षिण, दिंडोरी, बीड, वर्धा या जागा देखील शरद पवारांच्या राष्ट्रवादीला मिळाल्याचं म्हटलं जात आहे. माढ्यात निंबाळकर विरुद्ध जानकर. sharadpawar माढ्यातून जानकर यांनाच उमेदवारी देणार हे जवळपास निश्चित झालं आहे. गेल्या अनेक दिवसांपासून त्यासाठीची चाचपणी केली जात होती. sharadpawar यांच्याकडून जानकर यांच्या नावाचा विचार चालू झाल्यानंतर खुद्द महादेव जानकर यांनी देखील हालचाली सुरू केल्या होत्या. त्यांनी भाजपाचे नाराज नेते मोहिते पाटील आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादीतील संजीवबाबा निंबाळकर यांची भेट घेतली होती. दुसरीकडे भाजपाकडून रणजितसिंह निंबाळकर हे मैदानात उतरले आहेत. त्यामुळे ते जानकर विरुद्ध निंबाळकर अशी लढत पाहायला मिळणार आहे. जानकरांना उमेदवारी देण्यामागे पवारांचं गणित काय?
सैन्य व पोलीस दलात सर्वाधिक विद्यार्थ्यांना भरती करणारी एकमेव अकॅडमी म्हणजे प्राध्यापक शिरकुळे सरांची फिनिक्स करिअर अकॅडमी, दहिवडी. 2024च्या मेगा पोलीस भरतीसाठी 15 मार्च पासून स्पेशल बॅच सुरू. सर्व विषयांसाठी तज्ज्ञ व अनुभवी शिक्षक, रफ आणि टफ फिजिकल, सुसज्ज लायब्ररी, दर आठवड्यातून लेखी परीक्षा, जुन्या विद्यार्थ्यांसाठी दररोज 100 गुणांचा सराव पेपर, मुलामुलींसाठी निवासाची व जेवणाची उत्तम सुविधा. लेखी परीक्षेत 90 पेक्षा जास्त गुण मिळवून देणारी महाराष्ट्रातील एकमेव अकॅडमी म्हणजेच प्राध्यापक शिरकुळे सरांची फिनिक्स करिअर अकॅडमी, दहिवडी.
गेल्या अनेक दिवसांपासून माढा या मतदारसंघाचा सस्पेन्स कायम आहे. या जागेवरून राष्ट्रीय समाज पक्षाचे नेते महादेव जानकर यांना उमेदवारी देण्याचा sharadpawar यांच्याकडून विचार केला जात आहे. माढा तसेच बारामती या मतदारसंघात ओबीसी समाजाच्या मतदारांचे प्रमाण लक्षणीय आहे. त्यामुळे माढ्यात महादेव जानकरांना उतरवून बेरजेचं राजकारण करण्याचा sharadpawar यांचा विचार आहे.
पवारांनी माढा लोकसभा मतदारसंघात महादेव जानकर यांना उमेदवारी देणं हा एका प्रकारे महायुतीसाठी धक्का म्हटलं जात आहे. कारण जानकर हे ओबीसी समाजाचे मोठे नेते आहेत. त्यामुळे sharadpawar यांच्या या निर्णयाचा सातारा, माढा, बारामती लोकसभा मतदारसंघात परिणाम पडू शकतो. sharadpawar यांच्या नावाचीही होती चर्चा. माढा मतदारसंघातून खुद्द sharadpawar हे निवडणूक लढवणार आहेत अशी चर्चा रंगली होती. मात्र खुद्द sharadpawar यांनीच या चर्चेवर पडदा पाडला होता. मी निवडणूक लढवावी अशी अनेक कार्यकर्त्यांची इच्छा आहे, मात्र ही निवडणूक लढवण्याची माझी इच्छा नाही असे स्पष्टीकरण sharadpawar यांनी दिले होते. त्यानंतर sharadpawar नसतील तर मग माढ्यातून कोणालाच तिकीट दिले जाणार असे विचारले जात होते. sharadpawar मात्र महादेव जानकर यांनाच तिकीट देण्याची शक्यता आहे.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.